महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला त्वरित जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी हा मुद्दा कायम स्वरूपी राज्य सरकारने संपवावा अन्यथा एक जुलै रोजी सांगलीच्या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा संजय मारुती कदम यांनी दिला आहे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाली देशाच्या अगोदरही आणि स्वातंत्र्याच्या नंतरही भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आजही लँडलेस होमलेस आहे राहायला घर नाही मरायला स्मशानभूमी नाही तर तर कसं जगायचं हा खूप मोठा प्रश्न देशाच्या समोर उपस्थित आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख समाज बांधव असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखलेने ने झाड पडताळणी नाही मग ते कसे जीवन जगणार आमच्या लोकांचा जन्म नदी नाले किनारी तर कधी झोपडपट्टीवर झाला तर कधी फुटपाथवर आमचे जन्माचे पुरावे नाही तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण नोकरी योजना कसे मिळणार हा खूप मोठा प्रश्न राज्यासमोर देशासमोर आहे आमचे जन्माचे पुरावे नाहीत तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण नोकरी योजना कसे मिळणार हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्र राज्य आणि भारत देशासमोर आहे त्यासाठी महाराष्ट्रात जिथे जिथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे तिथे तिथे त्या वस्त्यांमध्ये प्रशासनाला कर्मचाऱ्यांना पाठवून स्पॉटवर जाऊन जातीचे दाखले विना अट द्यावे त्यासाठी राज्य सरकारने त्वरित ठराव पास करावा आणि राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले पाच दिवसात द्यावे अशी मागणी करत सांगली जिल्हा अधिकारी जिल्हा पालकमंत्री सी एम ओ सरकार आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले महाराष्ट्र सरकार व प्रशासनाला कळवण्यात आले की पाच दिवसात जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटली तर एक जुलै पासून सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा देण्यात आलाय डॉक्टर श्रीकांत भोसले उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी संपादक आवाज सांगली वृत्तपत्र साथी होईतं येणे मागचं कारण असं आहे सात जून दोन हजार सतराला अभियान आपण स्टार्ट केलं ते अभियान आता भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालू अडीच करोड भटक्यामुक्त समाजाला जोडत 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 आता सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो सांगली जिल्हा पूर्ण झाला सगळे तालुके झाले तालुक्यांमध्ये एकशे अठरा गावांमध्ये गेलं सर्वे केले सर्वे केल्यावर कळालं की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखलेच नाही जात पडताना मग आपल्याकडे जातीचे दाखले नाही तर आरक्षण नोकऱ्या योजना कशा भेटणार हा लय मोठा प्रश्न आहे त्यामुळे महाराष्ट्रात असे ऐंशी लाख लोक आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला कामाला लावून लवकरात लवकर ऐंशी लाख भटक्यामुक्त समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी त्यांच्या वस्तीमध्येच जाऊन दिलं पाहिजे त्यासाठी एक जुलै येथे आमरण उपोषण आम्ही करत आहे ह्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज मी जिल्हाधिकाऱ्यां कार्यालयामध्ये सगळीकडे निवेदनं दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरपर्यंत पा पालकमंत्र्यापर्यंत सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे कळवलेलं आहे त्यामुळं एक जुलैला आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे आमरण उपोषणाचा एकच उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रातील ऐंशी लाख समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी भेटली पाहिजे त्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो तर त्यामुळं आम्ही मुख्यमंत्री महोदय त्याच्यासोबतच सा, कलेक्टर साहेबांनाही विनंती करतो, करतो की आणि पालकमंत्र्यांनाही विनंती करतो की जिल्ह्यामध्ये आमच्या समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आम्हाला जातीचे दाखले भेटले पाहिजे ही नम्र विनंती आम्हाला जर जातीचे दाखले नाही भेटले तर पूर्ण भारत देशातले करोडो लोक एकत्र येऊन आंदोलन करेल असंही ठाम आम्ही निर्णय घेत आहेत तर आज कलेक्टर ऑफिसला आलो आणि निवेदन दिलं सर्वांना प्रशासनाला कळवलेलं आहे प्रशासनाला विनंती आहे की आमच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या धन्यवाद तुमच्या सगळ्यांसोबत भारत देशासोबत संजय मारुती कदम एक पास भारत मता की जय समाज बांधवास नमस्कार बांधव महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात सर्व तालुक्यातील आणि सर्व गावातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजास माझा प्रणाम बंधन साधी आता आपण विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये आलो आहोत सांगली जिल्ह्यामध्ये एकशे अठरा गावांमध्ये सर्वे केला सर्वे केल्यावर कळालं की के एकशे अठरा गावांमध्ये जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही आहे जातीचे दाखले का नाही आहेत कारण की आपल्या मुक्तचा जन्म कधी नदी नाल्याकिनारी कधी फुटपाथवर पालावर झोपडीवर पुरावे नाही तर जन्म दाखला येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला आरक्षण योजना नोकरी आपल्या लोकांना भेटत नाही म्हणून हे लँडलेस आहे होमलेस आहे म्हणून आम्ही शासनाला कळवलं होतं की यांना जातीचे दाखले त्वरित लक्ष त्वरित द्यावा त्यासाठी पाच दिवसाचा पण अल्टिमेंट दिला होता पण स्थानिक प्रशासन जे आहे जिल्हा सांगली जिल्हा प्रशासन त्यांनी आमच्या जाती दाखले दिलेले नाही म्हणून एक जुलैला सकाळी वाजता आम्ही आमरण उपोषणाला बसत आहे सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस येथे त्यासाठी या सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस पशे आमरण उपोषणामध्ये सगळा भटक्या समाज येणार आहे जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताना भेटत नाही तो तोपर्यंत आम्ही आम उपोषण चालूच ठेवणार त्यामुळे आम्ही राज्य सरकारलाही सांगत आहे की महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत म्हणून राज्य सरकारनी प्रशासनाला कामाला लावून या ऐंशी लाख लोकांना त्वरित जातीचे दाखले द्यावं त्यासाठी आमरण उपोषण आम्ही बसत आहे सांगली जिल्हा येथे त्यामुळे सांगली जिल्ह्यातील समस्त समाजवादवानी या आमरण उपोषणा उपस्थित राहावं महाराष्ट्रातील बांधवांनी एकत्र यावं आणि आपल्या जातीच्या हक्कासाठी लढावं परत आमचं मुख्यमंत्री साहेब त्याच्यासोबत जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आम्हाला लवकरात लवकर जातीचे दाखले आणि जात पडताना ऑन द स्पॉट वर तुम्ही द्यावं जोपर्यंत जातीचा दाखला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही भले आमचा जीव गेला तरी चालेल आमच्यावर केसेस झाले तरी चालेल त्यामुळं आम्हाला जातीचे दाखले लवकर भेटले पाहिजे